You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील एम I एमचे उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांनी निवडणुकीतून माघार घेताच बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाहुयात ही पत्रकार परिषद.
या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिणमधून एम I एमच्या परवेज अशरफी हे निवडणूकच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. या पक्षाच्या विरोधामध्ये आमची जी भूमिका होती, या पक्षानं या पक्षाच्या नेत्यांनी देशामध्ये पंधरा मिनिटं पोलीस हटवा आणि पूर्ण हिंदू साफ करू, या देशामध्ये धार्मिक मुद्द्यावरती फक्त आजपर्यंत यांनी गरळ ओकलेली आहे. या निवडणूक रिंगणामध्ये या पक्षाच्या येण्यानं जे काही अशी चुकीची अशी हे प्रसिद्धी करत होते की निवडणूक त्रिलढत होईल, त्रिशंकू होईल, अशी होईल. या पक्षाच्या बाबतीमध्ये या मुस्लिम महिलांमध्येच एक भीतीचं वातावरण असतं. तीन तलाक सारख्या मुद्द्याला या पक्षानं विरोध केलेला आहे. त्या ठिकाणी मुस्लिम महिलांनाच या ठिकाणी सुरक्षित करण्यासाठी जो तीन तलाकचा मुद्दा होता तो महत्वाचा होता. आणि तीन तलाक हा निर्णय लागू झाल्यानंतर मुस्लिम महिलांमध्ये जी सुरक्षितता वाढलेली आहे ती सुरक्षितता वाढल्यानंतर देशामध्ये मुस्लिम महिलाच गेम चेंजर झालेल्या आहेत निवडणुकीच्या बाबतीत. ह्या पक्षाचा जो काही उमेदवार या ठिकाणी उभा होता, या उमेदवाराच्या आपण जर पार्श्वभूमी पाहिली तर शहर जिल्ह्यामध्ये जे काही धार्मिक विषय असतात फक्त तेवढ्या पुरता हा विषयामध्ये पुढे दिसतो आणि कुठेतरी त्याच्या आजूबाजूला जरी आपण काही कार्यकर्ते पाहिले ती सगळी गुन्हेगार पद्धतीचे हे कार्यकर्ते घेऊन फिरतो. तर यांच्याकडे मुद्दे काय होते, यांच्याकडे कुठलाही असा या ठिकाणी विकासाच्या दृष्टीचा एकही मुद्दा यांच्याकडे नव्हता. रस्ते, पाणी, वीज किंवा शहरातील औद्योगिक विषयासंदर्भात कुठलाही मुद्दा यांच्याकडे नव्हता. त्यामुळं ह्या पक्षाच्या विरोधामध्ये आमची भूमिका हीच होती की या पक्षाच्या उमेदवाराला दोनशे तीनशे मतापेक्षा जास्त मतदान या ठिकाणी मिळणार नाही आणि त्यांच्या डोक्यात कुठेतरी बहुतेक प्रकाश पडला असेल आणि आज त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्याचं अधिकृत आमच्याकडे पत्र आहे.
आनंद होत नाही याच्यामध्ये. आम्हाला आनंद याच्या त्यांच्या या भूमिकेबद्दल याच्यासाठी होतोय की त्यांना कुठेतरी त्यांची जागा कळाली. त्यांना आपल्याला आम्ही त्यांना जी काही माहिती काल प्रसार माध्यमातून दिली तर तुमची जी काही भूमिका आहे धर्मविरोधी ती पहिले बदला. येत्या पाच वर्षात तुम्ही राष्ट्रहिताच्या गप्पा करा. देशाच्या बाबतीमध्ये इतर देशांमध्ये जे काही आपल्या देशविरोधी कारवाई होतात त्याच्या विरोधात तुम्ही आंदोलन करा, आतंकवाद्यांच्या विरोधात कारवाई करा, या लव जिहादच्या विरोधात, लँड जिहादच्या विरोधात, धर्मांतरांच्या विरोधामध्ये जे काही गतिविधी चालतात त्याच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही समाज प्रबोधन करा आणि मग पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही परत तयारी करून उभे राहा. आत्ताची निवडणूक ही तुम्ही ज्या प्रकारे लढत होता या नगर जिल्ह्यामध्ये लव जिहाद, लँड जिहाद, धर्मांतरण, गो हत्या या ठिकाणी.